श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजचा जो विषय आहे ना तो म्हणजे कसं की कोणाला सांगताही येत नाही, कोणाला बोलताही येत नाही, कोणासोबत शेअरसुद्धा करता येत नाही. म्हणजे आपलेच दात आणि आपलेच होठ. करावं तर काय करावं? यातून बाहेर तर पडायचं आहे पण मार्ग मिळत नाहीये. परिस्थिती बदलायची आहे पण काय करावं कळत नाहीये. मदत तर पाहिजे आहे पण कोणाची घ्यावी कळत नाही. कोणता उपाय करू, कोणती सेवा करू ज्याने माझे दिवस जे आहेत ते पालटतील आणि संसारिक सुख जे आहे, संसारात सुख जे आहे ते मी बघू शकेल. हा प्रश्न माझ्या बऱ्याचशा ताईंना, मैत्रिणींना पडला असेल. आणि म्हणजे ह्या गोष्टी अशा आहेत ना की मी कोणाला सांगूही शकत नाही, मग कोणाकडून या गोष्टींसाठी उपाय मागू, बरोबर ना? बऱ्याच जणी हा याचा विचार करत असतील. तर सर्वात अगोदर बघा, तुम्हाला सर्वात जास्त त्रास कशामुळे होत आहे? मान्य आहे परिस्थिती अशी आहे, याही पेक्षा वाईट बिकट परिस्थितीमधून तुम्ही जात आहात, मान्य आहे, पण त्या परिस्थितीमुळे तुम्हाला काही पर्सेंट त्रास होत आहे. पण आता जो जास्त अति त्रास होत आहे, न सहन होण्यासारखा, तो कशामुळे होत आहे याचा विचार तुम्ही कधी केला आहे का? नाही ना? तर ही अगदी साधी सोपी गोष्ट आहे, पण तुम्हाला ही आजपर्यंत कोणी सांगितली नाही आणि कळत न कळतपणे तुमच्याकडून ही चूक होत आहे आणि तुमच्या ती लक्षात पण येत आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वात जास्त त्रास होत आहे. ते म्हणजे काय बघा की ठीक आहे, तुमच्या घरामध्ये तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहताय, तुमच्याकडे गाडी नाहीये किंवा काही ज्या वस्तू असतील त्या नाहीये, तुमचा नवरा दुसऱ्यांचे नवरे जसे वागतात तसं नाहीये. हे सगळ्या गोष्टी म्हणजे अगदी 10 वर्ष लग्नाला झाली, 5 वर्ष लग्नाला झाली, तुम्हाला माहिती आहेत, तुम्हाला माहिती की असं आहे तर असंच आहे. मग आता जास्त त्रास का होत आहे? का होत आहे तर तुमच्या आजूबाजूला ज्या तुमच्या मैत्रिणी आहेत किंवा जे तुमचे शेजारी आहेत, जे तुमचे नातेवाईक आहेत, त्यांची ज्यांची तुमच्या नंतर लग्न झालेली आहेत किंवा तुमच्या अगोदर लग्न झालेली असतील, त्यांनी स्वतःचं घर घेतलं, त्यांनी गाडी घेतली, ते नवरा बायको एकमेकांच्या विचाराने सगळं करतायत, ते फिरायला गेले की तुम्ही काय करताय की ते असं करताय, त्यांनी तसं केलं, तिचा नवरा त्या बाईचा त्या बाईचं असं ऐकतो, माझ्या नंदेचा नवरा तिचं असं ऐकतो, तिची सासू अशी वागते, तो नवरा त्याच्या बायकोच्या म्हणण्याप्रमाणे वागतो. म्हणजे दुसऱ्यांचा विचार करून दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये जी ग्रोथ आहे, मी असं नाही म्हणत की तुम्ही जळता किंवा तुम्हाला देखवत नाही, नाही असं अजिबात नाहीये, पण त्यांच्या आयुष्यातलं ते बघून कुठेतरी तुम्ही हे करता की माझ्या मग असं का, म्हणजे त्रास तर आहे 100% आहे, पण त्या दुसऱ्यांचा विचार करण्यामुळे तुम्हाला जास्त त्रास होत आहे. तुम्हाला जास्त त्रास झाला की तुम्ही विचारामध्ये डिप्रेशनमध्ये जाणार, विचारांमध्ये तुम्ही गुंतला की तुमची चिडचिड वाढणार, तुमची चिडचिड वाढली की घरातल्या स्केड्यूल म्हणजे तुमचं जे कामाचं रुटीन आहे त्याच्यावर परिणाम होणार, कोणतं काम तुम्ही वेळेवर करणार नाही, कारण डोक्यामध्ये 100 विचार आहेत, तुम्ही काम कसं करणार, आणि यामुळे परत मग सगळ्या गोष्टी वेळेवर नाही झाल्या की घरामध्ये अगोदरची तर भांडणं आहेतच, मग अजून भांडणं वाढणार. ह्यामुळे तुम्ही जे त्रास तर आहे, पण या गोष्टीमुळे अजून तुमचा त्रास जो आहे तो वाढत आहे आणि तुमच्या घरातलं वातावरण बिघडत आहे. त्याच्यामुळे सर्वात अगोदर एक गोष्ट हे करा की जी परिस्थिती आहे ती मान्य करा. माझं असं आहे ना तर आहे, न्यूट्रल राहा. भले तुमची शेजारीण कितीही ते नवरा बायको तुमच्यापेक्षा एकदम वेगळं, नवरा बायको सगळं विचाराने करतात, त्यांच्याकडे 2 गाड्या आहेत, त्यांचे 2 फ्लॅट आहेत, त्यांचे मुलं सगळे आहेत, सगळं खरं आहे, पण ते बघून तुम्हाला त्रास होईल एवढ्या त्या गोष्टी तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये घेऊ नका, तुमच्या मनामध्ये घेऊ नका. कारण तुम्हाला हे माहीत असेल की आपण जो जास्त वेळ विचार करू त्याच गोष्टी पुढे भविष्यामध्ये आपल्यासोबत घडतात. मग तुमच्या आयुष्यामध्ये तर ही परिस्थिती आहे, मग तीच परिस्थिती, तेच नकारात्मक विचार तुम्ही डोक्यामध्ये तुमच्या चालवताय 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 आणि मग हेच विचार तुम्ही जे चालवताय तेच पुढे तुमच्या भविष्यामध्ये घडतंय. मग लॉ ऑफ अट्रॅक्शन काय सांगतं की तुम्ही जे विचार करता, तुम्ही जे व्हिज्युअलाइज करता, पुढे भविष्यामध्ये ते तुमच्यासोबत घडतं. जास्त काळ एखाद्या गोष्टीवर जेव्हा तुम्ही विचार करता त्या गोष्टी तुमच्या भविष्यामध्ये घडतात आणि मग तुम्ही या नकारात्मक गोष्टींमध्येच विचार करता, याच्यामधूनच तुम्ही गुरफटून राहत आहात. मग या परिस्थितीतून बाहेर येण्याचा विचार तुम्ही कधी करणार? काही नाही, फक्त तुम्ही हेच नकारात्मक. म्हणून काय करायचं, कुठेतरी या गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवा आणि माइंड जे आहे ते फ्रेश ठेवा, थोडंसं शांत डोकं ठेवा. म्हणजे काय होईल, नवनवीन विचार तुमच्या डोक्यामध्ये येतील, मग यातून बाहेर कसं पडायचं हे तुम्हाला कळायला लागेल. आता नवनवीन विचार म्हणजे काय, मग माझ्या आयुष्यामध्ये या गोष्टी आहेत, मग मी ह्या कशा विसरू, मी कसं दुसरा विचार करू माझ्या घरात 24 तास हे असताना, तर त्याचंही मी तुम्हाला सांगते. काय, आता तुम्ही सगळे हे विचार करताय, मग तुमच्या घरामध्ये ना कोणतं काम वेळेवर होतं, ना कशाचं स्केड्यूल आहे, ना पूजापाठचं स्केड्यूल आहे, ना काही नाही, डोक्यामध्ये सगळे विचार आहे. मोबाईलवर चला यूट्यूब लावलं, दुसऱ्यांचे व्लॉग बघितले, वा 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 किती छान किती छान, हे असं करतात, ते तसं करतात, ते तसं करतात, हो मी पण असं करेल, मी पण तसं करेल. हे विचार करण्या करण्यामध्ये तो व्हिडिओ बघण्या बघण्यामध्ये व्लॉगमध्ये अर्धा दिवस गेला. पण तुम्ही प्रत्यक्षात त्या गोष्टी केल्या का नाही? तुमच्या डोक्यात तुम्ही त्या विचार केला, त्या गोष्टी केल्या, पण प्रत्यक्षात केल्या का? अजिबात नाही केल्या. मग काय करायचं की ठीक आहे, तुम्हाला हिंदी गाणे आवडत असतील, तुम्हाला सिरियल आवडत असेल, तुम्हाला व्लॉग आवडत असतील, काहीही काही ज्यामुळे तुम्ही फ्रेश होता आणि हे जे विचार आहेत ना ते काही क्षणासाठी तुमच्या डोक्यामधून दूर होतात, असं काहीतरी तुम्ही मोबाईलवर लावा किंवा टीव्हीवर लावा आणि एक कामाचं स्केड्यूल बनवा की असं नाही की आता टाइम टू टाइम असंच करा, टाइम टू टाइम तसंच करा. एक ठेवा की सकाळी मी 5 वाजता उठणार तर 10 वाजेपर्यंत माझे एवढे एवढे काम व्हायला हवेत.
ठीक आहे, 10 वाजेपर्यंत झाले नाही, तुम्हाला सुरुवातीला सवय नाही, 11 वाजेपर्यंत होतील, 11:30 पर्यंत होतील, पण स्वतःला एक डेडलाईन द्या की 11:30 ते 12 पर्यंत माझे हे काम व्हायलाच हवे. एक दिवस होणार नाही, 2 दिवस होणार नाहीत, 3 दिवस होणार नाहीत, एखादा आठवडा होणार नाहीत, 21 दिवस होणार नाहीत, पण 21 दिवसामध्ये तुम्हाला सवय लागेल. आणि जे तुमचं होतं की 10 वाजेपर्यंत मला हे करायचे, तर 10 वाजेपर्यंत 21 दिवसांमध्ये नक्कीच होईल. कारण 21 दिवस कंटिन्युटीमध्ये आपण जेव्हा एखादी गोष्ट करतो तर त्या गोष्टीची आपल्याला हॅबिट होते. मग याने काय होईल की तुमच्या घरात नीटनेटकेपणा वाढू लागेल. जेव्हा तुम्हाला नीटनेटकेपणा वाढू लागेल, तुम्ही कामामध्ये लागाल, तेव्हा तुमचं डोकं डायव्हर्ट झालं. म्हणजे या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या आयुष्यामध्ये आहेत, रोजचं रडगाणं आहे, पण ते कुठेतरी तुम्ही डोक्याच्या बाहेर काढलं आणि तुम्ही एक स्वतःला वेगळ्या रुटीनमध्ये तुम्ही बसवलं. ठीक आहे, मग तुम्ही एखादी ट्युशन घ्या, तुम्ही बाहेर ऑफिसला जा. ठीक आहे, तुम्हाला लहान मुलं आहेत, घरात वडीलधारी आहेत, तुम्ही शिकलेले नाही, जॉब नाही करू शकत, घरामधलं तुम्ही एक कामाचं स्केड्यूल लावा. जे तुम्ही दुसऱ्यांचे व्लॉग बघताय, जे ह्या वेळेला हे करता, त्या वेळेला ते करता, त्या वेळेला ते करता, ते स्वतः तुम्ही करा. याच्यामुळे काय होईल, तुमचं घर तर नीटनेटकं राहीलच राहील, पण तुमच्या घरातली निगेटिव्हिटी दूर होईल, तुमच्या घरातली अलक्ष्मी दरिद्रता दूर होईल आणि तुमच्या घरामधील जे वातावरण आहे ते सकारात्मक होईल. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं, हे तुम्ही रट्टा जो रोजचा जो नकारात्मक विचार करायचा, नवरा घरामध्ये आलं की टोमणे देऊन बोलायचं, चांगलं बोलायचं नाही, मग भांडणं कशावरून ना कशावरून तरी वाढणार. जेव्हा तुम्ही हे असं रुटीन लावणार तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये ते नकारात्मक विचार नाही, त्याच्यामुळे तुमच्या घरात भांडणं सुद्धा हळूहळू कमी होऊ लागतील. कुठेतरी तुमच्या अंगामध्ये एक प्रकारची शांतता, जे तुम्ही अगोदर ॲग्रेसिव्हली रागाने रिॲक्ट करत होता ते तुम्ही होणार नाही. तुमचा राग जो जो आहे तो हळूहळू कमी होत जाईल आणि आपोआपच घरातले भांडणं कमी होतील. कुठेतरी नकारात्मक वातावरण जे घरामध्ये होतं ते सकारात्मक होऊ लागेल. आणि ही सगळ्यात मेन गोष्ट, तुमच्या घरातलं वातावरण तर सकारात्मक होईलच होईल, पण या रुटीनमुळे, या साध्या सोप्या गोष्टीमुळे तुमच्यातील जी निगेटिव्हिटी आहे ती दूर होईल आणि तुमच्यामध्ये सुद्धा सकारात्मकता येईल, तुमचे विचार सकारात्मक होतील. आणि जेव्हा डोक्यातली नकारात्मकता दूर होईल तेव्हा पुढे काय करायचं, आता आपण काय केलं पाहिजे म्हणजे आयुष्यामध्ये बदल होईल, हे विचार तुमच्या डोक्यात येऊ लागतील. हे सर्वात महत्त्वाचं. त्यामुळे ही साधी सोपी गोष्ट, आपल्या डोक्यात काय की माझी अशी परिस्थिती, मी कोणता उपाय करू, मी कोणती सेवा करू, मी काय करू, कोणत्या वस्तू घेऊ, मी घरामध्ये ठेवू, कोणतं वशीकरण करू म्हणजे रात्रीतून माझं हे होईल ते होईल, असं काहीही नसतं. जी परिस्थिती आहे ती ॲक्सेप्ट करा आणि कोणत्याही वस्तू घ्यायच्या त्या घरामध्ये ठेवायच्या म्हणजे असं होणार अजिबात नाही. सुरुवातीलाच तुमच्या घरातलं वातावरण निगेटिव्ह त्याच्यामध्ये काही मागे पाडलेला चोरून काय करून पैसा वाचून वाचून एखाद्या गोष्टीसाठी चला चार पैसे स्वतःसाठी नाही लावले पण चार पैसे वाचवून ठेवले, ते पैसे तुम्ही जर काही वस्तू घेऊन घरामध्ये ठेवण्यासाठी करत असाल तर ह्या गोष्टींना अजिबात करू नका. एक वेळ तुम्ही सेवा करा, छोटे छोटे जे उपाय आहेत ते तुम्ही करा, पण ह्या वस्तू कुठेही हातात हे घाला आणि ते घाला याच्यामध्ये तुम्ही पडू नका. बघा, माझं काही जाणार नाही, पण तुमचा साठवलेला चार पैसे मागे टाकलेले आहेत ते तर जातीलच जातील आणि परत तुम्हाला पश्चाताप करायची वेळ येईल. कारण का तर याचा काही उपयोगच झाला नाही आणि माझा होता तो पैसा निघून गेला. त्याच्यामुळे ही चूक करू नका. मग आता तुम्ही घरामध्ये थोडेसे चेंजेस केले, मग याच्यासोबत काय करायचं, तुम्ही ज्याही देवाला ज्याही गुरूंना मानता त्यांचा एखादा फोटो असेल, मूर्ती असेल, ती तुमच्या घरामध्ये असेलच. आता तुम्ही सगळीकडे ऐकताय स्वामींची सेवा करा, स्वामींच्या सेवेने असं होतं, दत्त महाराजांची सेवा करा, त्यांच्या सेवेने असं होतं. पण आता तुमचा विश्वास आहे तुळजाभवानी मातेवर आणि मी तर सांगते तुम्हाला स्वामींची सेवा करा, किंवा अजून कोणाच्या व्हिडिओमधून तुम्ही ऐकताय स्वामींची सेवा करा, पण आता स्वामींवर तर माझा विश्वास नाही, त्यांच्याबद्दल तर मला काहीच माहीत नाही, पण आता त्या ताईंनी सांगितलंय की तुम्ही स्वामींची सेवा करा म्हणजे असं होईल. मग आता माझा तुळजाभवानी मातेवर विश्वास आहे, मग मी ते सोडणार, परत स्वामींच्या सेवेमध्ये येणार, कोणीतरी सांगितलं आहे म्हणून ती सेवा करणार, पण त्याच्यामध्ये मग त्याच्यावर माझा विश्वासच नाही. तुम्ही सेवा का केली? कारण मी सांगितलं आहे म्हणून केली किंवा कोणीतरी सांगितलं आहे म्हणून केली. तुमचा विश्वास आहे का नाही? मग 3 महिना, 6 महिना, 21 दिवस तुम्ही सेवा करणार, तुम्हाला अनुभव नाही येणार. मग हे सगळं खोटं आहे, हे सगळं थोटांड, हे सगळं असं तसं तसं तुम्ही म्हणणार. आणि जे कुठेतरी थोडंसं तुमच्या मनामध्ये आशा होती की परिस्थिती बदलेल, परत रिपीट तुम्ही शून्यावर जाऊन बसता की चला माझं नशीबच असं आहे, माझ्या नशिबातच असं आहे, कोणताच उपाय काम करत नाही, कोणती सेवा काम करत नाही. बघा, बऱ्याच जणांनी म्हणजे हे ना असं झालेलं असेल, जे ऐकताय ना ते बरोबर समजून जातील की बऱ्याच जणांसोबत असं झालेलं असेल. मग काय करायचं बघा, इथे हे जे आपण स्वामी समर्थ, दत्त महाराज, साईबाबा, गजानन महाराज, श्रीकृष्ण हे सगळे जे आहेत ना ते अवतार आहेत. एनर्जी जी आहे, देव जो आहे तो एक आहे, त्याचे अवतार वेगवेगळे आहेत. ही सबका मालिक एक माहिती आहे ना तुम्हाला, म्हणजे ही एनर्जी जी आहे ती एकच आहे. मग मी तुम्हाला सांगितलं स्वामींची करा, पण तुमचा विश्वास जो आहे तो तुळजाभवानी मातेवर आहे, अतूट विश्वास आहे, काही हरकत नाही, तुम्ही तुळजाभवानी मातेची सेवा करा, तुळजाभवानी मातेची सेवा करा, 100% तुम्ही त्या परिस्थितीमधून बाहेर याल. का याल? कारण तिथे तुमचा विश्वास आहे, तिथे तुमची श्रद्धा आहे. आणि तुळजाभवानी मातेला तुम्ही जी हाक मारणार, जी तुमची परिस्थिती सांगणार, ती तुम्ही तळमळीने आणि अंतकरणातून सांगणार. कारण का, त्यांच्यासोबत तुमचं एक कनेक्शन आहे, एक बॉन्ड आहे, विश्वास आहे.
म्हणून तिथे तुम्हाला अनुभव येणार. पण मी अचानक तुम्हाला सांगते की हे करा, तुम्ही दत्त महाराजांचं करा, नाही. तुम्हाला हा तुम्ही हळूहळू जशी जशी जमेल तशी तशी सेवा करा, तुम्हाला दत्त महाराजांचे स्वामींचे सुद्धा अनुभव येतील. पण तुम्हाला एक्झॅक्ट तुम्हाला आत्ता काहीतरी बदल हवाय तर तुमचा ज्या देवावर विश्वास आहे, ज्या देवांवर तुमची श्रद्धा आहे त्यांच्याकडे तुम्ही साकडं घाला, त्यांच्या सेवेला तुम्ही सुरुवात करा, तुमची परिस्थिती नक्कीच बदलेल आणि ते देव जे गुरु जे असतील ते नक्कीच तुम्हाला त्या परिस्थितीमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतील. पण इथे विश्वास तेवढाच महत्त्वाचा आहे. ते काही कोणते आपले बांधील नाहीयेत की एक दिवसामध्ये असं करा, 21 दिवसामध्ये असं करा. तुम्ही स्वतः तरी तुमच्या घरातल्या व्यक्तीने म्हटलं चला पाणी दे बरं, तुम्ही काय म्हणता, नाही थांब ना मी थोडंसं हे बघतीये, की थांब ना मी दुसरं काम करते. म्हणजे जे आपल्या सोबत लोक आहेत त्यांचं आपण वेळेवर करत नाही, मग ती तर एक एनर्जी आहे, ते तर देवी देवता आहेत, मग त्यांना आपण असं कसं करू शकतो की नाही आत्ता झालंच पाहिजे, तसं झालंच पाहिजे. तर हे असं करू नका. एक विश्वास म्हणून की जी परिस्थिती आहे, कारण जेव्हा आपण दुःखामध्ये असतो तेव्हा आपल्या धैर्याची परीक्षा असते आणि आपलं ते धैर्य, आपलं ते मनोबल खचू नये म्हणून आपल्याला त्या भगवंताला शरण जायचं असतं आणि त्यांची सेवा करायची असते. आणि जेव्हा सुखाचे दिवस असतात तेव्हा सर्वजण तुमचे असतात, पण जेव्हा एखाद्या कुटुंबामध्ये अशी परिस्थिती असते ना त्यावेळेला आपली आपली म्हणणारी लोक सुद्धा त्यांच्याजवळ फिरकत नाहीत. कारण का की त्यांची परिस्थिती अशी आहे. काय अरे त्यांच्या घरात रोजच भांडणं असतात, त्यांचं तर रोजचंच चालू असतं असं म्हणता. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये भगवंताची साथ निवडा. जे काही तुमचं आहे ते तुम्ही ज्या देवाला मानता, ज्या गुरूंना मानता त्यांना सांगा, त्यांच्याशी बोला, त्यांच्याजवळ रडा, त्यांच्याकडे भांडा, काय मागायचंय त्यांना मागा, जे आहे त्यांना बोला. कारण तुम्ही कितीही जरी त्यांना रोज जरी सांगितलं माझं असं माझं तसं, ते कधीच कोणाला सांगणार नाहीत आणि कधीच तुम्हाला म्हणणार नाहीत की तू रोज रोज काय मला हेच सांगते. पण एखादा माणूस एक वेळा ऐकून घेईल, दोन वेळा ऐकून घेईल, तिसऱ्या वेळेस तुमच्या जवळच येणार नाही, म्हणेल याचं हेच रडगाणं. त्यामुळे जेव्हा आपण अशा परिस्थितीमध्ये आहोत भगवंताला शरण जा, देवाला जवळ करा. पण कोणत्या, की ज्या ज्या देवावर तुमचा विश्वास आहे, ना की मी तुम्हाला सांगतेय किंवा तुम्हाला कुठून तरी तुम्ही ऐकता ते नाही, तुमचा ज्यांच्यावर विश्वास आहे त्यांना तुम्ही शरण जा आणि त्यांना जे सांगायचं ते सांगा. सकाळ संध्याकाळ घरामध्ये देवासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा, घरामध्ये धूपबत्ती फिरवा, कापूर जाळा, मुख्य प्रवेशद्वार उघडं ठेवा, तिन्ही सांजेला कोणती कामं करू नयेत, कोणत्या वेळात कोणती कामं करावीत, ह्या गोष्टी फॉलो करा. तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल आणि कुठेतरी वातावरणामध्ये बदल होताना तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. ही तितकीच महत्त्वाची गोष्ट. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेवढं भांडणं घरामध्ये कराल, जेवढं टोचून तुम्ही नवऱ्याला बोलाल, मुलांना बोलाल, तेवढं ते घराच्या बाहेर राहण्याचा प्रयत्न करतील. आपल्याला काय करायचं आहे, त्या व्यक्तीला बदलायचं आहे. तो मग ती व्यक्ती कधी बदलेल, जेव्हा ती जास्तीत जास्त वेळ घरामध्ये राहील, घरामध्ये थोडीशी शांतता राहील, घरामधील वातावरण जेव्हा बदललेलं राहील, म्हणजे प्रेमाने बोलणं, प्रेमाने वागणं, सोबत जेवणं, हा एका रात्रीतून एका दिवसात ह्या गोष्टी होणार नाहीत, पण हळूहळू हे बदल तुम्ही लक्षात घ्या. हा तुमचा नवरा माहिती आहे तुम्हाला मारलं, तुमच्याशी भांडला, दुसऱ्यांसमोर तुमचा अपमान केला, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण ह्याच गोष्टी डोक्यामध्ये ठेवून ठेवून तुम्ही जेवढे भांडणं करणार तेवढे तुमच्या घरातले भांडणं वाढणार. आणि आपली प्रायोरिटी काय आहे की आपल्याला भांडणं कमी करायची आहेत, म्हणून इग्नोराय नमः म्हणजे काही गोष्टी इग्नोर करायच्या. भले तुम्हाला त्या व्यक्तीचा राग आहे, पण ती व्यक्ती घरामध्ये आली तर तुम्ही ठरवा की आज मला शांत राहायचं आहे, आज मला काहीच कोणतीच गोष्ट टोचून बोलायची नाहीये, आज मला रागात बोलायचं नाहीये, आज मला चिडचिड करायची नाहीये. त्या व्यक्तीला त्याची प्रत्येक गोष्ट वेळेवर द्या, म्हणजे जेवण असेल, पाणी असेल, 1 2 3 दिवस, बरेच दिवस घरामध्ये थोडीशी शांत ठेवा. म्हणजे नवरा घरामध्ये आला की शांतता राहणं, वेगळं म्हणजे कधी चांगलं जेवण बनवणं किंवा हे करणं, सोबत जेवणं, या गोष्टी करणं, ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही कराल तर तेव्हा बाबा त्या माणसाला वाटू शकतं की हा घरातील वातावरण बदललेलं आहे. आणि आज तो व्यक्ती समजा तुमच्या घरामध्ये तुमचा नवरा तासभर घरामध्ये राहत असेल, तो 1.5 तास राहू लागेल, 2 तास राहू लागेल, हळूहळू तो अर्धा दिवस राहू लागेल आणि दिवसभर राहू लागेल. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या हळूहळू होत असतात, पण त्या बदल केल्या तर होतील. फक्त तुम्ही तो व्यक्ती घरामध्ये आलाय, भांडणं करताय, भांडणं करताय, तो व्यक्ती आज तासभर घरामध्ये आहे, तुमचे भांडणं ऐकून घेईल, दुसऱ्या दिवशी तासभर ऐकून घेईल, तिसऱ्या दिवशी म्हणाल अरे ही रोज रोज काय घरामध्ये गेले की हेच भांडणं, तो व्यक्ती घरामध्येच येणार नाही. मग नुकसान कोणाचं आहे? तुमचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये मग असे भांडणं वाढले, तुमच्या दोघांतील ताणतणाव वाढला, दोघांमधील दुरावा वाढला, दुसऱ्यांना आनंद, पण तुमच्या म्हणजे तुमच्या संसारामध्ये याचं जे नकारात्मक प्रभाव आहे ते पडणार. म्हणून कुठेतरी हा विचार करायचा आणि शांत डोकं ठेवून की ती व्यक्ती घरात आल्यावर भलेही सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत की मी शांत राहू शकत नाही, मी करू शकत नाही, माझ्या डोक्यात राग आहे, पण राहा. का राहा? आपले मुलं बाळ, आपल्याला संसार सुखाचा करायचा आहे म्हणून तुम्ही राहा. आणि लोक जे आहेत ना, जेवढं तुमच्या घरात भांडणं होतील तेवढं त्यांना चांगलं वाटेल, रडून ऐकतील आणि हसून सांगतील. म्हणून आपण काय करायचं हे आपण स्वतः याचा विचार करायचा. आणि यासोबतच तुम्ही काय करू शकता, रोज आपलं तारक मंत्राचं पाणी बनवा. तारक मंत्राचं पाणी कसं बनवायचं हा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्या पद्धतीने तारक मंत्राचं पाणी बनवायचं. जी तुमची मनोकामना आहे, इच्छा आहे, तुम्ही स्वामींना मानता, दत्त महाराजांना मानता, तुम्ही तुळजाभवानीला मानता, तुम्ही कृष्णाला मानता, त्यांचं स्मरण करा. आणि जे काही तुम्हाला वाटतं की माझ्या नवऱ्यामध्ये असे असे बदल व्हावेत, आमचा संसार सुखाचा व्हावा, ते तुम्ही बोला. आणि हे पाणी दररोज न चुकता, फक्त पिरियड्स आणि सुतक असेल तर थांबवा, न चुकता किती दिवस करू, मग मला फरक जाणवेल नाही जाणवेल हे सोडून द्या, पुढचं पुढे सोडून द्या, पण तुम्ही हे करायला सुरुवात करा. बघा हळूहळू त्या व्यक्तीमध्ये तुम्हाला त्या व्यक्तीच्या वागण्यात बोलण्यात फरक जाणवू लागेल.
या गोष्टी तुम्हाला कोणीच सांगणार नाही. तुम्हाला काय सांगतील की जाऊ दे, तुझं जमत नाही ना, आजकाल तर असं म्हणतात अरे डिवोर्स दे, वेगळं हो, त्याच्यापासून दूर राहा. पण नाही, एखाद्याचं म्हणजे संसार ना असं होऊ नये, मला तरी असं वाटतं. म्हणून या गोष्टींमध्ये ना नका पडू. ठीक आहे, आज दिवस वाईट आहेत, 15 दिवस असतील, 1 महिना असेल, 2 वर्ष असेल, पण नक्की दिवस बदलतील. पण त्यासाठी प्रयत्न करा. असं नाही की हे तुम्ही प्रयत्न सोडले आणि फक्त 24 तास उपाय करताय, 24 तास सेवा करताय, वस्तू आणताय, घरात ठेवताय, काही फरक पडणार नाही. आणि हो, ज्या वेळेला तुमच्या घरामध्ये भांडणं, नवरा बायकोचे भांडणं, स्वतःचं घर न होणं वगैरे अशा समस्या असतात ना, त्यावेळेला कुठेतरी तुमच्याकडून म्हणजे तुमच्या सासूबाई असतील किंवा पिढ्यानं पिढ्या आजे सासू वगैरे असतील किंवा तुम्ही स्वतः तुमच्याकडून तुमची कुळाची जी कुळदेवी आहे आणि तुमचं जे कुळदैवत आहे यांची सेवा, त्यांचा मान सन्मान तुमच्याकडून होत नाहीये. सर्वात अगोदर कुळदेवीचा मान सन्मान करायला सुरुवात करा. तुम्ही कुलस्त्री आहात, तुमच्या कुळदेवीचा जो वार असेल तर त्या वारी कुळदेवीचा उपवास धरायला सुरुवात करा. पहिल्या कुळदेवीचा जो वार असेल त्या दिवशी संकल्प करा, तुमच्या कुळदेवीला साकडं घाला की आई अंबे जगदंबे, म्हणजे आता आमची तुळजाभवानी म्हणून माझ्या तोंडामध्ये हे आलं, तर तुमची जी कोणती देवी असेल कुळदेवी, तर त्यांचं नाव घेऊन की माझ्या संसारात असे असे प्रॉब्लेम आहेत, माझा संसार सुखाचा होऊ दे, माझ्या नवऱ्याला सद्बुद्धी दे, व्यसन असेल तर ते सुटू दे, काय असेल तुम्ही माहेरी असाल तर मला सासरी त्यांनी हे कर वगैरे असं संकल्प करायचा आणि कुळदेवीचा उपवास सुरू करायचा. कुळदेवीचा उपवास कसा करायचा, कुळदेवीचा तुमच्या वार कोणता आहे तो कसा ओळखायचा, किंवा तुम्हाला तुमची कुळदेवीच माहीत नाहीये तर कुलदेवी माहीत कशी करून घ्यायची, कुळदेवी म्हणजे काय, हे सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही बघा. त्याच्यामध्ये या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील आणि त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकाल. कारण यामध्ये सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा म्हणजे अगदी म्हणजे 2 तास सुद्धा आपल्याला कमी पडतील, त्यामुळे ते ते व्हिडिओ तुम्ही बघा आणि कुळदेवीचे उपवास करायला कुलस्त्रीने सुरुवात करा. तुमचे मिस्टर जर ऐकत असतील की बा चला एवढा उपवास करा, देवदेव, बरेच जण काय चिडचिड वगैरे करतात, बायकोसोबत भांडण वगैरे करतात, पण देवाचं करायला तयार असतात. ते तुमचे मिस्टर जर त्यातले असतील तर तुमचे जे कुळदैवत आहे तर त्यांचा उपवास त्यांना करायला लावा. आणि ठीक आहे, ते ऐकत नाहीत, ते करत नाहीत, न करू द्या, तुमच्या कुळदेवीचा तुम्ही करा. त्यानंतर थोडी फार काहीतरी तडजोड करा, त्यांना तयार करा किंवा त्यांना मनवा, पण तुमच्या कुळदेवीचं जे मूळ पीठ असेल तिथे तुम्ही नवरा बायको, तुमचे मुलं सगळेजण तिथे जा, कुळदेवीच्या मूळ पीठावर जाऊन कुळदेवीचा मान सन्मान करा, कुळदेवीची ओटी भरा. हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, कसं करायचं काय करायचं तो तुम्ही बघा, त्या पद्धतीने करा. बघा तुम्हाला खूप फरक जाणवेल, खूप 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 फरक जाणवेल. कारण कुळदेवीच्या सेवेने या ज्या समस्या आहेत त्या 80% कमी होतात.
त्याच्यामुळे ही गोष्ट करा. बऱ्याच वेळेला काय होतं, समजा तुमची मोठी जाऊ आहे किंवा तुमच्या सासूचं तुमचं जमत नाही, मग तुमचे जे मूळ देव असतात, कुळदेवीचा टाक असेल किंवा फोटो असतील, ते त्यांच्याकडे असतात. मग तुम्ही काय म्हणता की चला त्यांचं ते बघून घेतील, मला नाही काही कोणत्या देवाचं करायचं हे करायचं. पण असं नसतं. जेव्हा आपलं लग्न होतं ना तर आपल्या सासरची जी देवी असते ती आपली कुळदेवी असते आणि तिचा मान सन्मान करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे हे आपण करायचं आणि याचा फायदा आपल्यालाच होणार आहे, आपल्या मुलाबाळांना होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जरी वेगळे झाले, तुमचे जरी भांडणं झाले, काही झाले, बोलणं नसेल, पण देव हा सगळ्यांचा एक आहे, काही त्यांचा देव नाही. कुळदेवी फक्त त्यांचीच नाही, तुमची सुद्धा आहे. त्याच्यामुळे देवाची कधी वाटणी करायची नसते. त्याच्यामुळे कुळदेवीची तुम्ही सेवा करा, बघा तुम्हाला फरक जाणवेल.